साहेब यांच्यामुळेच ते नावारूपाला येत आहे.
ब्याऐंशी किलो सार्थक नागरे हात वर करायचा.
ब दर्जा येऊन जवळपास आज पाच कोटी रुपयाचे कामं तिथं प्रगतीपथावर आहेत आणि ते केवळ बनसोडे साहेबांमुळेच.
नवनाथ राक्षे पहिली ब्रॉन्झ.
आज उदगीर जिल्हा होण्याच्या दृष्टीनं जे वाटचाल आहे त्या दृष्टीनं सर्व त्यांनी सुखसुविधा त्यांनी उपलब्ध उदगीरकरांना दिलेल्या आहेत. फक्त घोषणा होणे बाकी आहे. धन्यवाद.
आखाडा क्रमांक
कुलकर्णी काकांचं
आखाडा क्रमांक तीन वरती एकोणऐंशी किलो मुलांच्या कुस्तीची पहिली ब्रॉन्झ
उदगीरच्या आखाड्यात धावपळ कोणी केली
अभिजित शेंडगे, अभिजित शेंडगे,
क्षण असा फोटो आज छापला लोक
अभिजित शेंडगे,
शुभम थोरात,
मंदिर जर महाराष्ट्रात पत्रकार म्हणून या भूमीत काका तुमचं स्वागत आहे.
स्वप्नील काळे सांगली, अभिजित शेंडगे,
खूप स्पर्धा पाहिल्या असेल, छोट्या स्पर्धा पाहिल्या असेल, महाराष्ट्र केसरी पाहिल्या असेल, आजची अशा पद्धतीची स्पर्धा नक्कीच वैशिष्ट्यपूर्ण असेल.
स्वप्नील काळे सांगली.
सर्वप्रथम मी सुरुवातीला राज्याचे क्रीडा मंत्री
निलेश जाधव, नाशिक जिल्हा, रेड फर्स्ट कॉल
या राज्यस्तरीय आणि या मातीशी नातं असणाऱ्या कुस्ती या क्रीडा
ब्रॉन्झ निलेश जाधव, नाशिक जिल्हा, रेड फर्स्ट कॉल.
घेतल्याबद्दल बदलत्या काळामध्ये
शुभम थोरात, पुणे शहर,
मध्ये क्रीडा विभागाला एक वैभव प्राप्त करून देण्याचं काम बनसोडे साहेबांनी केलेलं आहे.
एकोणऐंशी किलोची तृतीय क्रमांकाची कुस्ती मॅट क्रमांक सी वर होईल.
अनेक क्रीडा महोत्सव असेल, या क्रीडा
निलेश जाधव, नाशिक जिल्हा, रेड
ठिकाणी राज्याच्या क्रीडा अत्यंत उत्कृष्ट या ठिकाणी साजरा करण्यात आला.
शुभम थोरात, पुणे शहर, ब्ल्यू कॉस्ट्यूम.
या भागातील अनेक लातूर जिल्ह्यात
पत्रकार फायनलच्या कुस्ती आता सेमी फायनल लाल
यांच्यासारखे ज्यांनी कुस्तीचं लातूर जिल्ह्याचं नाव
श्रीनिवास
आणि अशा पद्धतीने मध्यंतरी जे खंडित होत असलेली ही परंपरा
किशन जाधव, श्री आहे.
सर्व क्रीडाप्रेमींना मला जी गर्दी दिसते प्रवेशद्वारावर
या ठिकाणी तेवढ्याच मोठ्या ताकदीनं त्याला भरीव भरीव निधीची तरतूद करून राज्य शासनाच्या वतीनं मंत्री महोदयांनी हे केलं, त्याच्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
निलेश जाधव, नाशिक जिल्हा.
धन्यवाद.
उदगीरकरांचं
समोर जी मला
निलेश जाधव, नाशिक जिल्हा, रेड कॉस्ट्यूम सेकंड कॉल.
कुस्ती युवा क्रीडा पत्रकार आहेत
शुभम थोरात, पुणे शहर, ब्ल्यू कॉस्ट्यूम सेकंड कॉल.
विक्रम हलतीकर, संपादक, निळकंठेश्वर समाचार, उदगीर. नामदार संजयजी बनसोडे
प्रवेशद्वारावर मला जी खूप गर्दी दिसते त्या सर्व क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपल्याकडे मध्ये आसन व्यवस्था सज्ज आहे, कृपया आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हा, बाहेर गर्दी करू नका. आपल्या मान्यवरांचं आगमन होणार आहे. समोर जे क्रीडाप्रेमी दिसतात त्यांना विनंती आहे मध्ये येऊन आपण बसा, आपल्यासाठी आसन व्यवस्था आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून उदगीर शहर हे सांस्कृतिक साहित्यिक नगरी,
निलेश जाधव, नाशिक जिल्हा, रेड कॉस्ट्यूम.
क्रीडा कार्यक्रमाच्या माध्यमातून क्रीडा नगरी म्हणून ही नगरी राज्यात नाव त्याबद्दल नामदार संजयजी बनसोडे साहेब यांचं करावं तेवढं
नाशिक जिल्हा, टीम मॅनेजर. निलेश जाधव, नाशिक जिल्हा.
कौतुक करावं आमदार स- बनसोडे साहेबांचं या
Third and final call.
कुस्तीची बातमी कशी करावी हे यांना माहिती नव्हतं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
या मैदानात कुस्ती पत्रकार
निलेश जाधव, नाशिक जिल्हा.
आहेत. मला सांगा,
गैरहजर असल्यामुळे शुभम थोरात पुणे शहर यांना पुणे चाल.
शेवटची प्रतिक्रिया आहे, काय सांगाल तुम्ही?
या
केतन, पुणे शहर केतन, हात वर करायचा. श्री किशन जाधव लातूर.
पुणे शहर शुभम थोरात ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
सत्याऐंशी किलो.
असलेलं हे शहर आहे आणि या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये, साडेचार वर्षाच्या काळामध्ये नामदार संजय बनसोडे साहेबांच्या माध्यमातून
विनोद लाल कॉस्ट्यूम.